करवीर तालुक्यातील उजळाईवाडी इथं मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास गॅस टाकी घेऊन घरी परतणाऱ्या दोन परप्रांतीय तरुणांना चार अल्पवयीन मुलांनी अडवून मारहाण करत मोबाईल आणि रोख रक्कम लुटल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी रवी भारतसिंह मोरे, वय वर्ष एकोणीस, राहणार विमानतळ रोड, साळोखेनगर, उजळाईवाडी, मूळ गाव बागबार खांद्रा, तालुका झिरण्या, मध्य प्रदेश या तरुणानं गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी चार अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास रवी मोरे आणि त्याचा मित्र अमरेश तेरसिंग वास्कले, सध्या राहणार उजळाईवाडी, हे गॅस टाकी दुरुस्त करून मनेरमळा इथून उजळाईवाडी इथल्या आपल्या खोलीकडं परत येत होते. यावेळी माळरानावर बसलेल्या चार अल्पवयीन आरोपींनी त्यांना अडवलं आणि तुमच्याकडे जे असेल ते द्या अशी मागणी केली. फिर्यादी आणि त्यांच्या मित्रानं या मागणीला विरोध करताच आरोपींनी त्यांना काठीनं आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत रवी मोरे आणि अमरेश वास्कले हे दोघे गंभीर जखमी झालेत. हल्लेखोरांनी जखमी तरुणांच्या खिशातून रोख रकमेसह एकूण साडेनऊ हजार रुपयांचा मुद्देमाल हिसकावून पळ काढलाय. या घटनेची माहिती मिळताच गोकुळ शिरगाव पोलिसांनी तत्काळ कारवाई करत चारही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. पुढील तपास सुरू असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.